दुधनी नगरवासी व प्रतिष्ठित नागरिकांकडून शहरातील विविध समस्यांची तक्रार व मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देत दुधनीच्या मुख्याधिकारी यांच्या मनमानी व विभागातील चुकीच्या व भ्रष्टाचारी कारभाराचा पाढा निवेदनाद्वारे दिला व चौकशीची मागणी केली. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे दुधनीतील रहिवासी नागरिकांकडून युवा नेतृत्व माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे यांच्या नेतृत्वात व गुरु ढंगे, लक्ष्मीपुत्र हपशी, उदय म्हेत्रे, गुरुशांत परमशेट्टी, विश्वनाथ म्हेत्रे, महांतेश पाटील, श्रीनिवास गवंडी पाटील, शिवानंद माड्याळ, चांद नाकेदार, सिद्धराम येगदी, शामू गद्दी, श्रीकांत ढल्लू, मल्लीनाथ कोटनूर, संजय म्हेत्रे, शशिकांत सवालसूर, संदीप कोटनूर यांनी दुधनीतील समस्यांची मागणी आणि तक्रारींचे निवेदन सादर केले. निवेदनातील महत्त्वाचे विषय: गेल्या तीन वर्षांपासून वारंवार अर्ज देऊनही दुधनी रेल्वे स्टेशन परिसर, परमशेट्टी नगर येथे दिवाबत्तीची सोय नाही. दुधनीतील सर्वधर्मीय हिंदू स्मशानभूमीत दिवाबत्ती व पाण्याची सोय नाही व निकृष्ट दर्जाची कामे झाली आहेत. तसेच हिंदू स्मशानभूमीला जाणारा रोड व लवकर करण्यात यावा, कारण पावसाळ्यामध्ये चिखल खूप होतो आणि रस्ता नसल्याने लोकांची गैरसोय होते. रामवाडी व नागोबा नगर येथे गटार आणि नालीची कामे केलेली नाहीत, ती लवकर करावीत. दुधनीतील घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पांतर्गत ठेकेदार व श्री शिवगणेश फॅसिलिटीज सर्व्हिस यांना स्वच्छतेची खोटी कामे दाखवून लाखोंची बिले दर महिन्यास काढून दुधनीतील नागरिक दुधनीतील नागरिकांची फसवणूक केली आहे. वारंवार फेरनिविदा काढून आपल्या मर्जीतील ठेकेदारांनाच कामे देत आहेत. त्यामुळे आलेल्या निधीचा दिरंगाईमुळे कामे न झाल्याने दुधनीचा विकास खुंटला आहे. दुधनी शहरास पाण्याची सोय न करता पाणीपुरवठा विभागाद्वारे लाखो रुपये खर्च केले आहेत. पुढील पंधरा दिवसात कायदेशीर कार्यवाही अथवा कारवाई न केल्यास आम्हास आंदोलन करण्यास परवानगी द्यावी, अशी विनंती मैंदर्गीच्या नगरवासियांनी केली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.